तो दरोड्याआधी गाव निवडतो, मग तिथला धनवान व्यक्ती निवडतो. एवढंच नाही, ज्याच्या घरावर दरोडा टाकायचा आहे त्याच्या घरावर नोटीस लावतो.
नमस्कार, मी शेख या Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आता बातमी विस्ताराने.
फडणवीस सरकार हे कलम कसाई, आमदार बच्चू कडू. परभणी येथे कैलासवासी बापूसाहेब स्मृती व्याख्यानमाला यांच्यातर्फे शेतकऱ्यांची कर्जमाफी या विषयावर माननीय लोकनेते आमदार बच्चू कडू यांच्याकडून मार्गदर्शन करण्यात आले. हा कार्यक्रम श्री शिवाजी महाविद्यालय परभणी येथे घेण्यात आला. या कार्यक्रमाचे संयोजक श्री बाळासाहेब जामकर हे होते.
आणि पुन्हा तीन वाजता चार वाजता उठून मग या इकडल्या दौऱ्यावर लागलो. आणि आजचा हा बराच आग्रह, मला वाटतं नेमका कोणाचा होता मला त्यांचं नाव माहीत नाही, पण आग्रह एवढा होता का एका महिन्यापासून मला सातत्यानं फोन होते, तुम्हाला यावं लागतं. आणि इतका आग्रह असल्यावर, कारण की ही आता सध्या का आमच्या बाबांने काही बेमानी गिमानी केली का, थोडस जर आपण स्टॅम्प लिहिला, शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर काय लिहिलं माहित आहे का? माझी काही चूक नव्हती, माझे कष्ट काही कमी नव्हते. कर्जमाफीचे एकूण आतापर्यंत चार शासन निर्णय बदलवले आणि ह्या चार शासन निर्णय बदलल्यानंतर सुद्धा पाहिजे त्या पद्धतीने ते झालेले दिसत नाही. म्हणजे दीड लाख रुपये माफ क-, पाच लाखातले दीड लाख रुपये माफ करत असताना साडेतीन लाख रुपये त्या शेतकऱ्यांना भरावा, म्हणजे ही कर्ज वसुली जास्त आहे, कर्जमाफी कमी आहे. आपण पाहतोय का पु-, पु-, पुनर्गठनवाला शेतकरी अजून बसला नाही, सोळा सतरावाला शेतकरी हा त्याच्यातला आहे. दुसरं बँकेच्या बाहेरचा जो शेतकरी आहे, पतसंस्थेतला आहे, सहकारी संस्थेमधला आहे, शाहूकारीतला कर्ज शेतकरी आहे, याला सुद्धा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्पर्श होत नाही. आणि म्हणून आम्ही पाहतो का ही संपूर्ण कर्जमुक्ती होऊ शकत नाही. म्हणून याला जो काही अजूनपर्यंत अर्धा अधिक बाकी राहिलेला आहे त्याच्यासाठी हा लढा आमचा कायम आहे. तेवीस तारखेला या लढ्याची घोषणा होणार आहे. पुढचं कशा प्रकारचं आंदोलन करायचं ते पुण्याला ठरणार आहे.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.
त्यांना जेलमध्ये कोंडा आणि फाशी द्या.